बातमी Rahul Narwekar यांच्या संदर्भातील. लोकसभेला ईव्हीएमवरती आक्षेप का नाही घेतला असा सवाल Rahul Narwekar यांनी उपस्थित केलेला आहे. Rahul Narwekar यांनी विरोधकांना हा सवाल उपस्थित केलेला आहे. महायुतीचं सरकार आलेलं आहे, महायुतीला मताधिक्य जास्त प्रमाणात मिळालेलं आहे, सर्वच पक्षांना सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत आणि यावरून आता काँग्रेसनं आणि मविआनं आक्षेप घेतलाय आणि त्यानंतर आता Rahul Narwekar यांनी विरोधकांना सवाल उपस्थित केलेला आहे. लोकसभेला ईव्हीएम विरोधात आक्षेप का नाही घेतला असा प्रश्न Rahul Narwekar यांनी उपस्थित केलाय.
आता रडीचा खेळ हा सातत्याने विरोधकांकडनं होतच आहे. लोकसभेला ह्याच ई व्ही एम प्रोसेसमधनं निवडणुका घेतलेल्या त्यावेळेला ह्याच विरोधकांनी इलेक्शन कमिचं कमिशनचं कौतुक केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला कुठचीही संस्था ह्यांच्या इच्छेविरुद्ध किंवा जेव्हा जेव्हा ह्यांच्या इच्छेविरुद्ध एखादी घटना घडते त्यावेळेला सं संबंधित संस्थेला दोषी ठरवणं हे ह्यांचं नेहमीचंच हा प्रकार राहिलेला आहे.